संदीप कचरूजी, जे तुम्ही आज जे विभागीय आयुक्त कार्यालय समोर जे उपोषण करतात आहे, काय आहे त्याच्या मागणी, तुमची मागणी काय आहे आणि काय
आमचं म्हणणं आहे की बाबा आमचं म्हणणं आहे की बाबा पोलीस आपलं ते काय जी माथाडी जी नोंदणी गोष्ट जो भ्रष्टाचार चालू आहे, ज्या खोटी नोंदणी केली एक वेळेस की की बाबा माणूस एका ठिकाणी दोन दोन वेळेस ठिकाणी कसं काय काम करू शकतो. डुप्लिकेट डॉक्युमेंट लावून आम्ही एवढं वेळपत्र हे करून बी कुठेशी आम्हाला न्याय भेटलेला नाही. आम्ही सगळं पत्रावर केलेलं आहे सगळ्यासोबत, आम्हाला कुठे न्याय भेटला नाही. त्याच्याशी आमचं एवढंच म्हणणं आहे की बाबा जे नवीन साहेब आलेले आहे की आमचं म्हणणं एवढं आहे की बाबा त्यांनी कायदेशीर काय चौकशी करावी.
जर कारवाई झाली नाही तर काय करणार, काय करणार?
आम्ही याच्या पुढे बी आम्ही असं चालू ठेवणार. त्याच्यानंतर आम्हाला काही रिस-, काही रिप्लाय भेटला नाही त्या आत्मदहनची बी आम्ही अपेक्षा ठेवणार.
माथाडीमध्ये जे सुविधा मिळतात त्याच्यामध्ये काय तुमचं म्हणणं आहे?
आमचं म्हणणं काय आहे, जे कष्टाळू जे मेहनती आहे, जे लोक येतात तिथं काम करतात त्यांना जे भेटलं पाहिजे ते भेटत नाही. जे आ, व्यक्ती दुसरे लोक येऊन त्यांची नोंदणी त्यांचे काढून दुसरे लोक त्यांचे खोट्या नोंदणी करून ते त्यांचे ताण भागून घेतात.
चालेल. काय याच्या पुढे काय करणार मग?
त्याच्या पुढे काय आता साहेबाकडेच आम्ही उपोषणासाठी बसलेले, आता बघू काय साहेब काय म्हणतात आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही
काय तुमचं नाव काय आहे?
माझं नाव संदीप बाबूलाल कुचे, मी राहणार संभाजीनगरचाच आहे, मुकुंदवाडी यंतूर, नियर लक्ष्मी बालाजी मंदिर तिथं राहतो.
उपोषण करताय.
उपोषण आज पहिला दिवस आहे.
माथाडी समाजला घेऊन काय काय समस्या आहे, बरेच त्याच्यामध्ये जे आहे भ्रष्टाचार झालेला आहे, काय म्हणणं आहे तुमचं, काय आहे?
माथाडी कामगार हे जे आहेत हे पोटा पाण्यासाठी काम करतात आणि संघटनेचा आणि ह्या कार्यकर्त्यांचा एकच उद्दिष्ट आहे की जे मूळ कामगार आहेत, जे शरीरानं काम करतात आणि त्यांनी उपजीव उपजीविका भागवतात, त्यांच्या अधिकाराला, त्यांच्या मौलिक अधिकाराला खंडित करून काही गुंड प्रवृत्तीचे लोक हे बेकायदेशीरपणे माथाडी मंडळामध्ये काही पैशाची देवाणघेवाण करून संबंधित अधिकाऱ्यांशी संगनमत करून बोगस माथाडी कामगारांची नोंदणी करत आहेत. ते पण नोंदणीकृत करत आहे, म्हणजे असं नाही वाटायला पाहिजे की ते काही चुकीचं करतायत म्हणून, असं दर्शवण्यासाठी त्यांची नोंदणी करून घेतात आणि मलिदा लाटून घेतात. त्यामध्ये संबंधित पदाधिकारी सुद्धा आहेत, मंडळाचे सचिव, अध्यक्ष आणि निरीक्षक आणि इतर संघटना ज्यामध्ये हे बोगस लोक सभासद म्हणून काम करतात. एकंदरीत ही जी Perkins India private limited company आहे ही फार नावाजलेली मोठी कंपनी आहे. त्यामध्ये माथाडी कामगारांच्या स्वरूपाचं काम चाललं जातं, परंतु मुळात जे शरीरयष्टीनं काम करतात त्यांना बाजूला ठेवलेलं आहे. असे काही वराई कामगार होते, त्यांच्यावरती खोटे आरोप करून त्यांना बाजूला काढलं आणि त्यांच्या ठिकाणी सतरा हे गाझियाबाद म्हणजे स्थानिकही नाही ते लोक, गाझियाबाद हे राज्य परराज्यातील व्यक्ती मात्र त्यांची इथे नोंद केली, ते इथं असल्याचं दर्शवलं आणि इथं असल्याचं दर्शवण्यासाठी मात्र त्यांच्या चुकीच्या पद्धतीनं पोलीस व्हेरिफिकेशन करण्यात आले, पोलीस पडताळणी करण्यात आल्या आणि त्या आधारे त्यांच्या माथाडी कामगार म्हणून त्यांच्या नोंद्या करण्यात आल्या झालेल्या आहेत किंवा पोलिसांना त्यांनी दिशाभूल केलेली आहे असं म्हणता येईल.
त्याच्यामध्ये पोलिसांनी
कारण की पोलिसांना माथाडीमध्ये काही डोकं लावायची गरज नाही, कारण की त्यांनाच त्यांचे काम एवढे आहेत की ते इतर ठिकाणी डोकं लावणार नाही. हा, त्यांच्या निदर्शनास त्या गोष्टी आल्या तर नक्कीच ते काम करतील अशी आम्ही अपेक्षा धरतो. परंतु माथाडी मंडळाचे जे काही तत्कालीन अधिकारी आता ते आता त्यांनी रिटायरमेंट म्हणजे रिटायर सॉरी त्यांचा बदली करून घेतलेली आहे, त्यांचं नाव आहे चंद्रकांत राऊत. त्यांनी ह्याच प्रकरणामुळे वरिष्ठांना हाताशी धरून संगनमत करून परत त्यांची बदली इथून करून घेतली ह्या प्रकरणातून हात काढून घेण्यासाठी, कारण की ह्या प्रकरणामध्ये करोडोंचा आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे. ह्या या याकरिता आमच्या संघटनेनं आणि संबंधित यांची संघटना जी आहे यांनी मिळून फार मोठं आंदोलन केलं. शासनाला जिथे जिथे त्या गोष्टी हव्या होत्या त्या गोष्टीची पूर्तता केली, पुराव्यांची पूर्तता केली, परंतु अद्याप त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर ठोस कारवाई झाली नसल्या कारणानं जे काही हा बोगस प्रकार करत आहेत ते खुलेआम फिरत आहेत.
काय ते बोगस करतात आहे, तुम्ही आरोप करता, तुमच्याकडे काय आहे का पुरावे?
पुरावे आहेत, पुरावे आहेत, पुरावे असे आहेत
कालाबाजारी करताना तुमच्याकडे काय आहे? त्यांनी तर सगळी नोंदणी बोंदणी करून आर्थिक गैरव्यवहार आहे.
त्यांचा आर्थिक गैरव्यवहार, आर्थिक गैरव्यवहार हा आमचा पुरावा आहे. आणि संबंधित लोक इथेही काम करतात, तिथेही काम करतात आणि त्यांचे व्हेरिफिकेशन ते तिथेही आहेत, इथेही आहेत. त्यांचे ट्रान्झॅक्शन वगैरे काही असो असे काही कायदेशीर बाबी आहेत की ते आम्ही उघडपणे आपल्याला सांगू शकत नाहीत. आवश्यकतेनुसार आम्हाला त्या आवश्यकतेनुसार ते आम्हाला माननीय न्यायालयात किंवा इतर ठिकाणी त्याचा उपयोग करता येईल. कोणीही त्याचा दुरुपयोग करू नये. आम्ही सदुपयोगासाठी काही गोष्टी राखून ठेवणार, कारण की ज्या गोष्टी आम्ही दाखवल्या त्याच्यामध्ये त्या लोकांनी त्याचा गैर वापर करण्याचा किंवा ब्लॅकमेलिंगचा सुद्धा प्रयत्न केल्याचा आम्हाला दिसून आलेला आहे. म्हणून ते आम्ही आता तुम्हाला दाखवत नाही, परंतु कागदोपत्री हे सिद्ध होतं आणि पुराव्यानिशी आम्ही जे पुरावे दिलेले आहेत त्या गोष्टी सिद्ध होतात.
लोकप्रतिनिधींना काय याच्यामध्ये लोकप्रतिनिधींच्या काय तुम्ही त्यांच्याकडे गेले होते, काय त्यांचे म्हणणं आहे?
नाही बघा, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडे जाण्याची आवश्यकता एवढ्यासाठी वाटले भासली नाही, कारण की हे परराज्यातील व्यक्ती होते आणि आम्ही लिगल त्यांना लिगल ऍक्टिव्हिटीमध्ये आम्ही त्यांना राजकीय हस्तक्षेप घेतला नाही, कारण की ह्यामध्ये ज्या काही संघटना आहेत त्यामध्ये राजकीय लोकच त्यांचा लोकांचा सहभाग आहे, म्हणून आम्ही त्यांच्याकडून ते अपेक्षा ठेवू शकत नाही आणि म्हणून त्यांचा आम्ही सहभाग नोंदवला नाही. सगळेच राजकीय लोक असे नाही आहेत, फार तन्मन धनानं काम करणारे आमच्यासाठी आहेत सुद्धा, परंतु तिथपर्यंत आम्ही गेलेलो नाही. वेळेस प्रसंगी आम्ही त्यांच्याकडे जाऊ.
दोन मंत्री आहे, खासदार आहे, त्यांचे काय तुम्ही दोन मंत्री आहे शहरात मध्ये.
नाही नाही हा प्रकार त्यांच्या येण्यापूर्वीचा आहे आणि हा प्रकार त्यांच्यापासून अलिप्त आहे आणि नक्कीच आम्ही त्यांच्याकडे आता तुम्ही मला आठवण करून दिले तर नक्कीच आम्ही त्यांच्याकडे जाऊ आता आणि ते दाद देतील आम्हाला, त्या गोष्टीला न्याय मिळवून देतील अपेक्षा ठेवतो आम्ही.
आपलं नाव आणि हे सांगा.
माझं नाव प्राध्यापक बनसवाल सूर्यप्रकाश आणि जे उपोषण करता आहेत संदीप कुचे आणि सहकारी त्यांचे आहेत वैभव सोनवणे. मिळावा यासाठी आणि माथाडी कायद्याला न्याय मिळावा, माथाडी कामगारांना न्याय मिळावा यासाठी जी तोड मेहनत घेत आहेत.
ही अनेक वर्षापासून चालू आहे आणि अशीच सततपणे चालू राहणार आहे. मग याच्या पुढे काय करणार मग तुम्ही जर पूर्ण
चालू राहणार असं म्हणता येणार नाही, परंतु जे आहे त्याला संपुष्टात आणण्यासाठी कायदेशीर बाबींचा आम्ही आधार घेऊन नक्कीच न्याय मिळवू.